गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
ऐकी डबा दिलाय का पण मला कानू, नाही तर उपाशी मरेल मी.
हा डबा दिलाय की. आता इथनं सरळ कामाला जायचं आणि डायरेक्ट घरी यायचं,
लका सुरू जाणार आहे, कामाला जाणार आहे, कुठं जातोय तो दुसरीकडे? विश्वास नाही तुझा.
नाही तर राजाच्या नादाने पेत बसायचं नाही गावात.
लका त्या राजा भाऊचं नका नाव काढत जाऊ. सकाळ सकाळ निघलं योगा सांग थरथर कापाय सुरू होत होती, असं वाटतं नाईन्टी प्यावा मग.
हा खाऊन पिऊन राहत अंग नाही थरथर करत, डायरेक्ट कामाला जायचं. इथं तिथं कुठं थांबायचं नाही, वळीन जायचं डायरेक्ट.
लका जातो की लका बायको एवढा दम देत जाऊ नको लका नो, ब्या वाटतं लका मला.
दम नाही घरात काय नाही, तेला चपातीला तेल नाही. हा
लका आणि तू संध्याकाळी काय करतो, पाचशे रुपये देऊन घेतलं का नाही, शंभर एक रुपये माझ्या जीवाला खराच तू चारशे रुपये आणून देतो तुला.
शंभर रुपये नाही, नीट सांगते मी, शंभर एक रुपये नाही, दहा रुपये सुद्धा खर्चायचे नाहीत.
उयू
हा इथं गपचूप पाचशे रुपये घेऊन यायचं,
लका लका गायच्या गेल म्हणून तरी पैसे तो खर्चायचं.
काय नाही घ्यायचं, दहा रुपये सुद्धा खर्चायचं नाही सांगते ना. डायरेक्ट यायचं नाही तर मग बघा माझ्यात का वाईट नाही. हा
अयो सावकाराला अक्कल नव्हती देवा, कस काय बायको पदार्थ पडली दहा रुपये करतो द्यायला का मला.
हा हा दहा रुपये खर्च द्याय ना. इथं कामधंदा केल्यावर कशाला कमी पडेल घरात, कशाला लोकांची शेजार पाजाराची बोलणी खावी लागते.
बरं लय मोठ्यानं बोल नको, ती बाय बाहेर येईल ती आधीच तर माहिती आहे तुला कसली आहे ती बाय.
हा का भेटा तिला लयच गंगेची कडवरताव. हा
लका मी राजाभाऊ लका ऐकल लका बाहेर येईल लका कशाला काम करते
ऐकू दे, ऐकलं तर मी पण नाही भेणार. काय तिची कडवरताय एवढी?
कड नाही लका वडत लका, शेजार धर्म आहे आपल्याला दिले घर राहिला, आपला एक दोस्त आहे माझा जीवाचा.
मग घर दिलं म्हणून काय तिची बोललीच खायची काय, मार खाताय की तिचा, अजून काय पाहिजे?
मी ऐके का करू
हा बरं ती सरळ कामाला जायचं आणि कामावर येताना पाचशे रुपये घेऊन यायचं, दहा रुपये ना एक रुपया सुद्धा खर्चायचं नाही, नाहीतर मग घरातच घेणार नाही बघा मी सांगते आताच. हा खायला लागतंय मग नको आणायला पैसे इथं.
आयुष्यपत आज मला टेन्शन दिलेला का तुला. अगं जातोय का मला एवढं कशाला बोलते का मला.
काय एवढं कशाला बोलती मग, गपचूप पाचशे रुपये घेऊन यायचं घरी.
ये तू आणि ऐकी पन्नास रुपये खरंच मी तुला आधीच सांगतो.
एक रुपया नाही तर बघा मग माझ्या इतकं वाईट नाही. हा दगडानेच मारेल मी.
अयो मी आयुष्यपत सांगतोय बरं का, नाही तर उद्या उद्या सासरवाडीला जाईल निघून मग
हा हा जावा मग, फक्त मला पैसे आणून द्या. हा
बघतो माझं मी.
कायला लय टेन्शन आलं या डोक्याला. सकाळ गंगी नाही, सकाळ सकाळ डोकं खाल्लंय, पाणी नाही पाणी नाही. हा आणि ही सरपंच पाण्याचं काय गावात बघा नाही. यायला नाही सरपंचाला टच नाव का ना तर तिथनं पुढं सांगतोच त्याला कस काय ते.
हा ये म्हणावं तू माझ्या समोरच ये. हा सुट्टी देत नाही कोणाला गावात, ना सुट्टी देत नाही.
लका राजा भाऊ सकाळ सकाळ प्यायला लागला का?
हा दीड क्वार्टर आणली, दीड क्वार्टर.
लका ना आम्हाला सोडून म्हणलं तुला जाती वय नरड्याच्या खाली उठती वय.
तो घरातनं बाहेरच नाही का ना, बायकोचा पाय धरून बसतो या.
लका बायकून लका मारू लका आम्हाला लावलंय लका.
तो इथं बस.
लका बसा, मी दहाच मिनिटं बसणार जाणार आहे बरं का.
अरे जायचं बघू तुला, इथं बस म्हणलं, महत्वाचं बोलायचंय.
एकतर डबा दिला, एकतर बायकून कस तरी खावं लागेल आणि काम करून चार पाचशे रुपये घरी द्यावं लागतील.
ऐक की, बिगर पाण्याचं काय चालतं का रे?
हा काहीच नाही चालत.
दारू होताच म्हणलं तर पाणी लागतंय.
लका मी पहाटे चार वाजल्यापासून लका पाणी वाहतोय.
हा आता कसा लाईनीवाला गाव पेटवायचं आपण दोघांनी. गाव पहिला पाण्याचा प्रश्न आणि मग कामाचा प्रश्न.
आणि त्या दिवशी पोलीस पाटलानं सरपंचानं ती पाण्यात आणून पाणी बघितलंच की
बघितलं की दिलं त्या पानाड्याला पाचशे, हिशोबाला लावल्या दोन हजार. हे असले पोलीस पाटील ते तंटामुक्ती अध्यक्ष बाई तर लय चाबरी, लय चाबरी.
का?
हे तिचा नाद करत नाही, एक बोलती आणि एकच करते.
ना पाणीपिटीचे पैसे बिसे खाते ते काढला का हिला का ग्रामपंचायतीतलं?
म्हणूनच गावात आपण दोघांनी वाद लावायचा. तुला आज किती पैसे पाहिजेत?
लका मला बायकून पाचशे रुपये म्हणली नाही तर घरात घेणार नाही का संध्याकाळी.
दिलं दिलं पाचशे. फक्त ह्या डोक्यातल्या आयडिया आहेत का नाही, फट्टा फट्टा बाहेर काढला, होयला होय म्हणायचं आणि पडलेल्या सरपंचाकडून का नाही पैसे काढायचं.
पडलेल्या सरपंचाकडून पैसे तर घ्यावाच लागतील. एक तर तू पियाला या सकाळ धरणीला का डोकं बाना बाना करताय का?
हा तो त्याची काळजी करू नको. आता जायचं पडलेलं सरपंचाचं आणि अशी तुंब भांडणं लावायची का नाही गावात.
हा
आबा बाबा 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 सरपंच थाई थाई नाचला पाहिजे, इकडं पोलीस पाटील थाई थाई नाचला पाहिजे. उगं जुगलबंदी कशी आनंद शिंदे आणि मिलिंद शिंदेची चालते तशी जुगलबंदी लावायची.
पण डबा दिलाय बायकोनला का?
ऐक ना आता, ऐक दोन मिनिट, क्वार्टर घेतो मी, आपण दोघं क्वार्टर पिऊ, डबा खाऊ आणि तुझ्या पाचशेची सोय लावतो आणि पडलेल्या सरपंचाकडे जाऊ.
नाईन्टीचं नियोजन कर आधी. हा बर हा चल
सुट्टी द्यायची नाही आज कोणाला सुट्टी. हा तो राजा आहे का ना आज सगळ्यांचं वाजवणार रे बाजा.
सुट्टी जसं तू नाईन्टी तर पाच तू चलच, पण पाचशे दे बर का, नाही तर बायको घरात घ्यायची नाही संध्याकाळी.
हा तुला माहित आहे ना राजाचा शब्द तलवारीच्या धारासारखा.
हा चल मग बघूच गावाचं, मग बघ तुझं आज तो आईच्या गावात पडला गेला का?
हा
चल.
नाही बाबा.
बरं का पांडा, तुला आज कशासाठी बोलवलंय माहित आहे का?
हा. कशासाठी हो?
लय महत्वाचं काम आहे तुझ्याकडे.
हा हा पाटील हात काढा. शर्ट इस्त्री आज सकाळी न करून आला की लगेच पाटी इस्त्री मोडायचं तुमचं ध्यान दिसतंय.
अरे दिसण्यात दिसतंय लागा जणू काय महिनाभर धुतलं नाही. हा आणि लागला सांगा इस्त्री केली.
इकडे कसलंय बोला, मुद्देच बोला आधी.
मुद्द्याचा असा आहे की आपल्या गावात पाण्याची टंचाई आहे, तुला तर माहित आहे.
हम्म. अहो, मग काय राव पाटील, उठलं की हांडा घेऊन दुसऱ्याच्या गावात जावं लागतंय. मग तीन किलोमीटर वरनं पाणी आणलंय. किती? तीन किलोमीटर वरनं. हा,
कधी दिसला नाही पाणी आणताना पण.
आता तुम्ही झोपीत असताना मी सांगते काय पाटील, तीनला जातोय मी, तीन ला तीन किलोमीटर पाणी आणाय.
होय, बर, मग त्याची सोय आपली केली गावात.
हा, आयला बरं झालं पाटील, बरं का चांगलं काम केलं.
हा, तीन आहे तीन होलं.
होय हो.
हा, एक टाकीसाठी आणि दोन हापशासाठी.
हा, तीन होलं काय तुमच्या राणा बिनार पडली नाहीत ना?
अरे पण गावासाठीच पाडल्यात ना.
किती विचारलं हो, नाही तर परत.
काय करायचंय त्याचं उद्घाटन आहे आज.
हा बर,
कोणाच्या हस्ते?
कोणाच्या?
तुला कोणाच्या वाटत?
अहो कोणत्या गावातल्याच असणार असते, दुसरं कोणाचे असणार आहे?
तुला तुमचा माणूस सरपंच आहे का ना?
अय, पडलेला सरपंचाचं आमच्या हस्ते उद्घाटनच पाहिजे
नाही, मॅडमच्या हस्ते करायचंय उद्घाटन.
का हो?
सारखं त्यांनाच होय. हा,
काय राव तुम्ही असं नाही पाटील, सरपंचाचं कळलं, सरपंच म्हणजे आगीचं झाड आहे, नुसतं लक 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 करत, कळलं मग कळल तुम्हाला.
होय, पाणी होतो की आपण बोरमधलं आगीवर.
बर बर, बोला बोला. हा आता बोला, मुद्द्यावर या, मुद्द्यावर या.
तर ते महत्वाचं काम तुझ्याकडे दिलंय, तर गावातल्या प्रत्येक घरात जाऊन सांगायचं.
हा पाटील, खालच्या आळीपासून ते वरच्या आळीपर्यंत, वरच्या आळीपासून ते मधल्या आळीपर्यंत सांगतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका बर का.
हा, पण काय कर माहित आहे का, प्रत्येकाला व्यवस्थित सांगायचं.
हा, सगळ्याला व्यवस्थित सांगणार सगळं. तासाने आहे का?
एक तासाने मॅडमच्या हस्ते आहे.
बर बर.
हा, पण प्रत्येकाच्या घरात निरोप गेला पाहिजे.
अव म्हातार कोतार कुणालाच ठेवत नाही, सगळ्याला सांगतो उद्घाटन आहे म्हणून या.
चालतंय,
सगळं आहे ना?
एकदम व्यवस्थित आहे सगळं. काय एक कुठले कम करता नाही. खार फुलं बिलं सगळे आणलेत.
आणलं ना
हा, नारळ आणलाय, सगळं आणलंय, आणलेत की.
नारळ? आणलं ना? नाही तर टमटम बोल बोलावलं असतं भरून मी नारळाचं.
लगा ही लय ही असल्या पुढच्या बोलण्यामुळे तो मार खातो बरं का.
अहो तसं नाही पाटील, गावातला कार्यक्रम आहे. बरं जाऊ का पाटील?
जा जा आणि सगळ्याला सांग.
बरं बरं, इकडे इकडे काम आहे पाटील, ऐका की हा एक तासाने उद्घाटन आहे आपल्या गावात हापशाचं, तर तुम्ही काय करा माहिती माहितीये का, तुम्ही या बरं का उद्घाटनाला.
हा हा, मीच सांगितलं आणि मलाच सांग. हा,
सुरुवात तुमच्यापासून नका करायला.
जा लवकर. आयला लय येड्याचा बाजार आहे बाबा, कुठं मोबाईल बी ठेवला काय कळा ना. चला आता मी बी जातून बघतो काय असेल ते. चला तात्या या. मॅडम या या बाहेर या,
कोण हाय? का हो पाटील?
तुम्हाला निमंत्रण द्यासाठी आलतो आम्ही.
कशाच?
त्या बोरचं उद्घाटन करायचं नाही होय, नारळ फोडायचा तुमच्या हस्ते.
माझ्या हस्ते?
हम्म
हा, मीटिंग मध्ये विषय झालाय.
अहो माझ्या हस्ते कशाला? उग राजकारणात मला कशाला ओढता तुमच्या?
ह्यात कशाचं राजकारण मॅडम?
काय होतंय माहितीये का, मी मस मला लय आनंद वाटल बोरचं उद्घाटन करायला, पण ती पडलेला सरपंच त्याच्या डोळ्यावर येते हो मी.
हम्म
तुम्ही डोक्यात बी घेऊ नका मॅडम, ती ते आम्ही बघतो काय करायचं ते.
तुम्ही नका त्याची काळजी बरं का, त्याची काळजीच करू नका तुम्ही. हा, त्याचा आम्ही बघतो काय करायचं ते, तुम्ही फक्त या.
बरं, कधी किती वेळ आहे अजून?
काय झालंय, गावाने ठराव केलाय, तुमचं नाव सुचवलंय, बरोबर आहे? मग तुम्ही एक दोघासाठी घाबरून जमल का? हा मग
अहो घाबरत नाही मी, पण उगं कशाला हाताने उगं काहीतरी उद्योग ती प- सरपंच पडलेला कसा आहे माहित नाही का?
काय तर आम्ही आहे हो का, राहिल्यात वीस मिनटं,
मॅडम आम्ही आहे की तुम्ही कशाला टेन्शन घेताय त्याचं?
हम्म.
तेवढं तुम्ही पटकन आवरून या. हा, बाकीची पुढची तयारी आम्ही करतो.
बर बर,
या लवकर मग.
चालतंय चालतंय, ये.
हा या.
हा लगेच येते आवरून.
सुन्या,
बोल की राजा भाऊ.
गाव असं पेटवायचं आता की गावातला ते पडलेला सरपंच आहे का नाही आणि पाटील, तंटमुक्त अध्यक्ष तात्या ह्यांचं झुंबड लावायची.
हा सरपंच सरपंच
हो सरपंच, नमस्कार सरपंच.
सरपंच
आला का पिऊन? हा
अजून पैसे कुठे दिले राव तुम्ही राव?
लका धंदे बिंदनी चांगलं काम धंदा करा. हे का सारखं सकाळ सकाळ पैसे का टाइम का गेला का?
बस जाऊ द्या सरपंच, थांबा की राव, पुढचं माझं ऐकून घेत जावा तुम्ही.
हा ह्याच लायकच आहे तुम्ही बघा. हा बोल की.
तुमच्या फायद्याचं बोलतोय मी आता.
हा
तुमच्या काना फिनाव काय येतं बित का नाही?
नाही अजून काय नाही आलं,
हे सुन्या झोपलाय सरपंच पडलेला.
तुम्ही असं पडताय ना ह्या गुन्हामुळेच पडताय बघा तुम्ही.
पण नक्की का आलं का ना मला सांगा तरी, म्हणजे माझं तर कानावर घाला तुम्ही.
लगा वर माळावर लगा ते सगळं गावातले निम गाव गेलं की तिथं.
कशाला
हा नारळ फोडायला पाणी गावात हे करायचं नाही वय.
पाणी?
अहो
थांब थांब थांब, तुम्हाला गावाने वांजुट केलंय, वांजुट.
बघ आता.
मला सांगा गावात पाणी आहे का?
नाही
मग ते पानड्याला पाणी दावलं माहित झालं का?
नाही
मग आता त्याच उद्घाटन तंटामुक्त अध्यक्षाच्या हातचं आहे. तुम्हाला काय घेत नाही, तुम्हाला काय मान मानतूक नाही.
लगा मला फोन नाही काय नाही, परत परत चाललंय सगळं.
सरपंच तुम्ही राहिलाच नाही आता सरपंच, तुम्ही आता सरपंच निवडून येऊ शकत नाही.
हा मग काय करावं लागेल या गोष्टीवर?
माझ्या डोक्यात आयडिया एक आहे.
हा
अख्खं गाव मी तुमच्या मागे लावतो, अख्खं गाव.
होय,
आधी पाचशे घे आधी बाबा.
आ थांब ना बाबा, मी सरपंचाला समजून सांगतो त्याच गोष्टी.
हा
मग सांग की पाहिजेच ना मग.
अख्खं गाव तुमच्या मागे लावतो, खर्च करावा लागेल.
हा करू खर्च.
मग ऐका, नारळ तुम्हीच फोडायचा.
हा मग पुढे घ्या फोन.
मी मागाय, सुन्या मागाय, गाव मागाय, ह्यांच्या मागाय काय चार टकुरी.
हा मग मी भेटच नाही मग तुम्ही असल्यावर माग मग.
मग ऐका, आपल्या गावाची पूर राहते का नाही, त्यांनाही सांगावं लागेल.
हा हा हा
पैसे द्या, हजार रुपये द्या, हजार रुपये.
सांगू की आईला हजार काय दोन हजार देतो की, पण ते महत्वाचं काम झालं पाहिजे बरं का. हा
सरपंच, ह्याच्या मागचं कुठलं काम फेल गेलंय?
नाही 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 गेलं फेल.
फाकड्याला येड बीड म्हणू नका तुम्ही.
द्या दे ना काय हे करत बसू.
हो का घ्या हजार रुपये दिले द्या.
हा, आणि तुम्ही बिनधास्त राहा आणि अर्ध्या तासातच तिथं या.
हा
मी पोरं घेऊन आलो.
हो चालतं, या पोरं घेऊन आणि मला फोन बिन कर, मी तुला घेत तिथं. हा
हा नाही नाही तुम्ही पुढे जावा, आम्ही तुमच्या संग असलो. संशय संशय.
पण राजाभाऊ ऐकून घ्या सरपंच, ती म्हणतेली नारळ आम्हीच फोडणार, अजिबात नाही तसं चालणार.
होय. हा हा फोडून द्यायचं ना अजिबात,
हा ह्या बारीनं आम्ही तुमच्या माग या.
फुलं आपण घेऊन द्यायचं ना अजिबात.
तुम्ही
फोडला तर मला तुम्ही म्हणा फोडला तर सरपंच नारळ फोडा पाहिजे.
अहो एखाद्याच्या टकुऱ्यात नारळ फोडू आपण, पण नारळ तुम्हीच फोडायचा.
हा हा आणि भांडणाला बेच ना, एखादं मेलं तर बघ, बाकी मी घेत बघू माग.
अहो तुम्ही तुम्ही काळजीच करू नका.
हा
हे राजा आहे राजा, राजा नाही वाजवला अख्खा गावाचा बाजा तर तिथनं पुढं तुम्ही हो पुढं.
चालतंय, येतो.
सुने काम फत्ते ओके.
ओके राजाभाऊ,
तंटामुक्त अध्यक्षाच्या आपण माग.
विषय मिटला.
एक सुन्या सकाळी घेतलेली उतरले माझे आता,
बोल की राजाभाऊ. पाच दिवस तो तेवढी तर लागा उतरला तर काय होईल लागा?
पण मी पकडा नाराज करत नाही तुला.
लागा मला माहिती आहे लागा तू लागा काजा तुकडा आहे लागा तू.
हो सकारामाच्यातले दोन फुग वतून आणले त्यात.
लगा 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 एकच नंबर नियोजन केलं लागा भावा तो.
हा आणि ही चकना.
ए बस आता काम झालेलं आहे आपलं.
हम्म. हा घे तू, तू घे, मी घेतली त्यातली, घे घे.
बर ऐक राजाभाऊ, त्या ईशाला डोकं लावावं लागेल बरं का तिथं ते सरपंचाच.
हा
अय दोस्तानं लगा कुठं कुठं हुडाकलं तुम्हाला आणि इथं बसला मीटिंग वर.
लगा
ती काय पेताड्यांचा खेळ लावलाय बरं.
लगा लगा कस का मांडा तू कस का इकडं आलाय?
आला का काय आल तुला का सगळं काम होतं माहिती.
हे कधीतरी कावळ्या का तोंडात आवते ते.
हा
चांगलं लका निवाऱ्याला धरलंय आम्हाला सोडून लका.
घाबरला का तू? तू तर आम्हाला सारखा सोडून जातो या.
जरा फरसाना खावा जरा
राजाभाऊ तर लय जात पिलंय
म्हणजे तुम्ही खावा ही आणि आम्हाला द्या फरसाना नुसताच चकना आम्हाला द्या.
आज
चाकण्यावरच तुम्ही राजा असले स्वस्त का तुम्हाला दारू फिरून नाही पेन होणार तुम्हाला.
ना, आम्हाला नको ते.
आज आनंदाचा दिवस आहे
हा
हा
काय, त्यामुळं खबर सर
अहो तुम्हाला काय माहित आहे का आज गावात काय आहे मोठं ती?
काय काय झालं काय झालं गावात?
माहित झालंय की
हे पाटलांनी काय सांगितलंय आणि ही काय बोलतोय राजा भाऊ?
मग काय
लगा ह्याच तोंड हाणलं पाहिजे गाण्याचं, खरं सांगतो या.
काय झालंय म्हणल्यावर आता काय आता काय झालंय म्हणल्यावर तर मग काय तीच म्हणावं लागेल की माहीतच झालंय म्हणावं लागेल की
अहो काय झालं माहिती सुनिया
हा
लाकडं बी आणावं लागते नी.
की काय झालंय गावात आज हापशाचं उद्घाटन आहे.
बर
तुला माहित आहे का राजा?
पण राजाभाऊ हे काय नवीन सांगा ना दिसला का?
तेच की गावात आपण नसले गत कर. ही गोष्ट पंधरा दिवस आम्हाला माहित हाय.
काय म्हणताय पंधरा दिवस
हा मग
काय का तू जातोय रोज उठतो कामावर जातोय, गाव काय चालीचं आपल्याला मला माहिती आहे गेला का?
हा बघ की
लगा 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 पाटलाने मग माझ्या हातात नुसतं चॉकलेटच दिलं म्हणायचं.
मग पानाडा माझा मित्र हाय, माझा मित्र.
होय
हा पाचशे रुपये दिले त्याला, हिशोबाला दोन हजार मानले.
हम्म
पण राजभाऊ थांब थांब, पोलीस पाटील काय काय म्हणला रे?
पटे
पोलीस पाटील काय म्हणलं माहित आहे का राजाभाऊ?
हम्म
म्हणला हो का सगळ्याला गावातनं निरोप द्या.
हा
आणि मी काय सांगायचो लगा वरच्या आळी बसलो जी पळतोय ती बाग सगळ्याला आम्ही निरोप देऊन गाण्याला आम्ही निरोप देत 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 तुमच्या पैसे आलो.
हा
हा हम्म
आणि ती काय म्हणलं माहित आहे का, आज उद्घाटन आहे हापशाचं.
हा
हम्म
बर,
मोठं नियोजन आहे म्हणते ती.
आणि उद्घाटन करायचे कोणाच्या हस्ते माहित आहे का?
हम्म
कोणाच्या?
ती गावात भांडणाचे अध्यक्ष.
हम्म हम्म
हा बर का भांडा, तू म्हणतोय ते घर आहे का राजाभाऊ माहिती आहे का की ते तंटा मग त्या दिवशी भांडणं मिटवायची कमी पण भांडणं जास्त लावते ती बाय, तुम्हाला माहित नाही अजून पण सांगतो.
सोन्या म्हणतोय का नाही ते बरोबर आहे. तंटा मुक्ते अध्यक्ष भांडणं लावते का भांडणं मिटवते हेच आजपर्यंत गावाला कळलं नाही का बंडो दादा. अरे मला बी काय पटत नाही. तंटा मुक्ती अध्यक्ष गावची बदलायलाच पाहिजे.
भांडण लावत नाही, भांडण पेटावते ती. तुम्हाला अजून कळलं नाही तिचं नियोजन.
बाळा तू गप बार काय अजून गबस, मोठ्या माणसाच्या तोंड खुपसू नाही.
बर, आता मोठी माणसं पुढे गेल्यावर काय गाजवते ती बघू आपण.
हा बिनाकलीच सोन्या, आता आपण इथनं उठून जायचं थेट कुठं?
हम्म नाही नाही ते भांडाला घेऊन जाऊ की आपण तिकडच
हा हा
ए बाबा नो, तुम्ही एकतर पियालाय, एकतर आमच्या आळीला पाणी येत नाही.
कर. हम्म हा
तिथं हापशाच्या उद्घाटनाला जर आला तुम्ही तर शांततेत या.
बर
आधी उद्घाटन हो दे बाबा, कस तरी नाही तर तुम्ही घालचाल कुठं राहणार काय.
बंडो दादा, राजा विश्वास राजा जर पाणी नाही ना लावलं अख्ख्या गावाचा वाजवीन बाज्या.
हम्म राजबा तुझ्या विश्वास आहे म्हणून करा मी तीन वेळा पाटणीला तेल लावून आलो.
हा
तू तीन वेळा विश्वास आहे, आता चौथ्याला वेळा लावू नको बाबा.
आक पुढारीत आणीन मी.
काकानो ऐका हे उद्घाटन तर करायचंच, भले मग तिथं काय का होईना नारळ फोडू आपण, असा विषय करू. आता तुम्ही अजून पुढे सांगायचं असेल तुम्हाला जाऊन लाखानो पुढं.
आता तुम्हाला सांगतो, सगळ्याला सांगत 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 आलोय, पण हो का चांगलं काम आहे, पाणी ही चांगलं काम आहे, त्यामुळं तुम्ही
बर हम्म हा
हम्म.
हजर राहायचं तिथं. काय
अरे
चला मी
मला वाटत नाही पेतड्यांचं काय करायचं.
भांडा येणार आहे का गाण्याला का येणार आहे का? गावाला पाणी मिळतं म्हणजे बाद झाले.
ऐक,
ए गाना पेताड असो खताड असो कसले दोस्त ही दोस्त असती.
हा अरे दोस्त असून दे की दादा, पण यांनी धिंगाणा घालणार आहे तिथं असं म्हणायचं मला.
ज्यावेळेस अख्ख जग विरोधात गेलं, स्वतःची आपल्या नातलग जर विरोधात गेली तरी दोस्तच आपल्या काम येतात. म्हणजे दोस्ताला सांगणं गरजेचं आहे. दोस्ताला येऊ का आता आम्ही पुढचं सांगायचं जातो.
ओके ओके भांडा येतो आता, येतो.
चला येऊ का या टायमिंगला.
ह्या बीच ह्या बिचकुलेला नीट ने.
ए
तुम्ही नीट या तिथं, नाहीतर येऊ नका नागाव बडवून लेवणी.
येऊ का?
येतो ते.
हो.
ओके या.
आणि राहिली सुईली तर येताना आणा बरं का.
लय शहाणं तुम्ही बी.
तुला घेऊन येतो गपचूप येतो इकडं पेशा नारा फुटल्या.
काय पेताड्याचं करायचं?
सोन्या सोन्या राहिलेलं की
चला.
नाही आता काय करतो माहिती का, हे सगळं बांधून घेतो.
तू घेतोय का मी घेऊ?
नाही बांधून घेतो पुढं पिऊ.
नाही नाही ही ही तू हा.
शिका शिफारताना मी खातो, तुला प्यायचं पी नाही तर बांधून घे आपले.
हम्म. अमृत आहे अमृत. जीवनाचे पंचवीस वर्ष जास्त वाढले जातात.
बर का ऐकी, काय जरी झालं तरी उद्घाटन हो हो भले मग तिकडं सरपंच टकुर फुटू दे, नाहीतर त्या तंटा मग त्या दिवशी रुसून घरी जाऊन दे, काय घेऊन दे ना आपल्याला.
हम्म. असं करायचं, तांटा मग ते अध्यक्षाला इतकं पिसळून द्यायचं, तिचा नवरा तिला घेऊनच गेला पाहिजे.
बघ काय असेल ते विषय आता. इथं झोपू नको लागा तो लागा राजा भाऊ.
नाही मी येतोय येतोय.
हा
तात्या, कार्यक्रम लवकर उरकून घ्यायला लागेल बरं का.
बोला की पाटील. हा मॅडम आलेत का बघा की.
मॅडम येतील, मॅडमकडे ते हाय सगळा सराचा बाणाय सांगितलंय त्यांना. आता टाइम बी बराचसा झालेला आहे.
मशीन कवाशी ती?
मशीनला एक तासभर टायमिंग आहे अजून.
होय,
हा बोरवाला मग त्याला आताच मागास फोन झालता, तर मला एक तास लागेल मला.
बर बर,
तर हा हा कार्यक्रम घेऊ आपण उरकून.
तोपर्यंत पूजन झालं पाहिजे ना ते.
हा तेच की, ते काय मॅडम पण आल्या, घेऊ कार्यक्रम उरकून.
ठीक आहे,
ठेवा ते ताट पुढे इथं.
हा ठेवते. आणि हे नाही तोय पडल्या सरपंच नाही दिसत.
अजून तर काय कोण आलं नाही बरं का. आता त्यांना सांगितलंय का नाही सांगितलं मला काय माहित नाही पोरांनी.
नाही सांगितलं असेल की बंडा सगळ्याला सांगत होता म्हणल्यावर.
नाही आपण तर सांगितलंय सगळ्यांना निरोप द्या.
आपण पूजा करून तर मोकळं व्हा. कोणी येतील कोणी नाही येतील, त्यांचं त्यांचं काय आहे मॅडम?
नाही बांडापाशी आपण सांगितलेलं आहे की जे जे करून सगळ्याला निरोप द्या म्हणून.
बर, मग दिला असेल सर्वांना निरोप, त्यांनीच पूजन करून घ्या.
आता जेवढी येतील तेवढी येतील आणि आपलं घेऊ कार्यक्रम उरकून.
अहो पण ती पडल्याला सरपंच परत जर नाही का नाही ह्या कार्यक्रमाला नसला लय दिवसभर राडा घालत बसल ती परत.
आता काय काय तो नाही आला तर काय का पूजा करायचीच नाही का?
नाही करायची की पूजा.
हा मग
बरं झाले आमची पेताडी पण नाही ती इकडं, सकाळीच कामाला लावले.
मग काय त्या पडल्या सरपंचाबरोबर ती पेताडी नाही ती ती बी लय भारी झालं या. जाऊ द्या, गावाला लय पाण्याची गरज आहे सध्याला, ही लय भारी काम आहे, एवढं करून घेऊ मग बस.
मग काय तर
गंगाबाईला नाही सांगितलं.
नाही आजारी आहे ती, झोपली या.
बरं का तात्या, हरबीर आणलाय का?
आणलंय
आणलाय आणलाय
आणलाय सगळं सर्व आणलंय,
सगळं आणलंय.
ए पाटील
आणलाय सगळं आणलं.
घ्या पूजा करून.
काय चाललंय चोरून?
ठीक आहे, आले की सरपंच. अहो चोरून कुठला राहो,
काय राव पाटील राव, हे चोरून तर का चोरावर चालले की राव? हे असली पद्धत असते होय? आम्हाला काय किंमत बिमत आहे का नाही गावात? हा
अहो सरपंच नारळ फोडा का तुम्ही फोडा, चांगल्या कामासाठी नारळ फोडायचा आहे. नागरिकांना पाणी भेटतंय ना बस. माझं काय नाही बाबा, तुम्ही फोडा नारळ, माझं काहीच नाही तसं.
असं काय नाही मॅडम. बरं का, सगळ्या गावकऱ्यांसमोर हा प्रस्ताव झालेला आहे तुमच्या बाबतीत की नारळ तुम्हीच फोडायचा आहे. काय गावकरी झालंय का नाही सगळ्यांना?
हो हो दादा,
हा मग.
भांडा पेथडे कोण गेले दोन ते कुठे गेली?
त्यांना पण सांगितलंय काय तुम्ही?
हो मीच सांगितले त्यांना.
होय, बर बर.
हा आणि पाटील नारळ मीच फोडणार आहे, ध्यानात राहू द्या. आतापर्यंत गावचं नारळ मीच फोडलं ते आणि फट्ट्या मीच फोडणार आहे नारळ. हा
राजा भाऊ लका
हम्म. सगळे जमले त्या.
ऐ तुला का सगळी जायची सरपंच बी लका. हा
सरपंच हाय, पाटील हाय, तात्या हाय, अयो तंटामुक्ती अध्यक्ष बी हाय.
बर का, जे आपण ठरलं या जे करायचा विषय तेच करायचा.
तेच तर. हा हा, हा, चल.
चल
हे काय आली ही पेताडी. कोणचा कार्यक्रम चुकवत नाहीत, पण नीट नीट का यायला जमतच नाही ह्यांना. दारूच ढोसून येणार.
ए अरे कमीत कमी लागा चांगल्या कामासाठी तरी व्यवस्थित येत जा. कुशाल दारू पिऊन आलाय.
लगा पियाताड्यानो, तुम्हाला कळतं का काय? गावाला पाणी प्यायला नाही, चांगल्या कामाला तरी व्यवस्थित यायचं का नाही?
राजाभाऊ, गाव जणू का धुतल्या तांदळाने पांढरे शपथ असून आपल्याला नाव ठेवतोय. हा
मला माहित आहे की हा दिवस कुठं ढळतोय नाही त्यावर कोण कुठल्या बारला जात आणि कोण कुठली पित ह्याच्यापर्यंत मला माहित आहे. आणि आम्हाला नाव ठेवता आमचं उघड्यावर दिसत म्हणून. हा
सरपंच नारळ तुम्हीच फोडायचा या बारीने. हा
हा सरपंचानेच नारळ फोडायचा.
बर का पाटील आणि बर का मॅडम, हे नारळ मी पट्ट्याच फोडणार आहे, ध्यानात राहू द्या. नारळ मीच फोडणार आहे. आणि कोणचा नारळ? हो का, हे जे नारळ आहे ना, हे नारळ हेच फोडणार आहे मी नारळ. ए, बाया! सरपंच नाट करायचं ना अजिबात पडले सरपंचाचा. हा, पुण्या वाटत जाऊन दे माझ्या पेत नाही मी.
सरपंच
सरपंच एकच नंबर.
पाटील, मी म्हणत होते का नाही पडल्या सरपंचाच्याच हस्ते नारळ फोडा. कशाला उगा मला सांगितलं, मला माहिती आहे हे असंच करणार आहे ती.
काय नाही मॅडम बरं का, तुमची त्यात काय चुकी नाही. ही दोन पेताडे आहेत का नाही, ह्या दोन पेताड्यामुळं सरपंचाला त्यांनी हे केलं असेल आणि ह्यांनी नारळ फोडायला त्याला कारणीभूत केलंय, दुसरं काय नाही.
आपला काय संबंध, आमचा काय संबंध आहे दावा?
तुझ्या नवऱ्याला सांगता येत नाही का नीटनेटकं? हा रोज दारू पिऊन येतोय,
अ पाटील, आम्ही म्हणलोय फोडा नारळ.
मग कोणी सांगितलं?
हा काय बी मग आम्ही उद्या तुम्हाला म्हणेन काय बी आम्ही म्हणतोय तर
हा आला का अख्खं गाव एका बाजूला आणला का तुम्ही तीन टोकोरी एका बाजूला, लाज वाटते का तुम्हाला? हा
आपण फुटलाच घेणार आहे शेवटी राव.
शेवटी आमचा सरपंच फोडला का नाही?
अरे पण नारळ फोडणार कोण, फोडला कोणी? हा कळतं का तुम्हाला?
हो का, कसं का असं ना, पण गावाला पाणी आले वाज वाटाळ्या.
नाही नाही, तुमच्या वय ना तुमच्या टाळ्याच वाजवल्या पाहिजेत, टाळ्याच वाजवल्या पाहिजेत तुम्हाला.
नारळ फुटला.
हा तुला का गावात कुटाणा करायची लय सवय लागली. हा अरे लय सवय लागली, लय सवय लागली तुला.
घेऊन गेले.
पाटील नारळ फुटला की राव.
अरे मार तर किती खचाल का, किती मार खचाल. हा
हिथं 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 जाऊ नका म्हणलं होतं राजा.
नाही नाही, तो तर लय बेकार आहे, लय बेकार आहे ह्यो. हा त्याच्यामुळे तर लय बेकार काम होतंय.
अहो पण नारळ त्याने फोडलं.
अरे सरपंच कुठे गेला? पळून गेला का काय?
काय नाही सरपंच गेला.
ऐको.
राजा भाऊ.
डबा दिला होता सकाळी कामाला म्हणून गेल्यात.
नाही नाही, भरपूर मार खाल्लाय, चला आपलं.
चला घरी, उठा
प्रत्येक वेळेस मार खायच्या कामाचं आहे. हे?
उठा घरी, आता अजून देते घरी गेल्यावर.
होय राजा भाऊ, नका ते सरपंच सरपंच अरे राजा भाऊ चलो आलो की.
घरी गेल्यावर देते अजून, उठा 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 घरी. डबा घेऊन गेलता ना कामाला? हा? चला
बघ केला का सरपंच गेला नारळ फोडून, गावकरी गेले आपल्याला फोडून.
हो,
अगं बायको थांब की, गावाने पैसे टेकलं या.
चला चला.
हो, नारळ तरी घेतो.